लोखंडाचा.
दोनच पोल ठेवूयात. तर बघूया कोण कोण लाईव्ह येत आहे, किती जण येतात ते बघूया. तुझं रूप न देखना. आज कोणच येत नाही आहेत लाईव्ह का? काल तेहतीस ते चाळीस जण होते जॉईंट. बापसाला येऊ दे, जबरदस्त दाखवते.
चालू केलंय.
चालू आहे. नमस्कार मंडळी, मी kokancha nanu आपल्या यूट्यूब चॅनलच्या लाईव्हमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. दरवर्षीप्रमाणे आपण पुन्हा लाईव्ह, सॉरी दरवर्षी कुठं, नेहमीप्रमाणे आपण लाईव्ह आलेलो आहोत. सागर सनस, हाय भावा, नमस्कार. कुठून बोलतोस आणि कसा आहेस? आपले व्हिडिओ पाहतोस का? आणि चॅनलवर जर नवीन असशील भावा तर सबस्क्राईब नक्की कर. आणि तिथे पोल आहे, तर आपण दिलेला पोल वरती वोट कर आणि लाईक करायला विसरू नकोस. सागर सणस पुण्यामधून मस्त. माझे व्हिडिओ तू बघितलेलास का आधी की नवीन सबस्क्रायबर आहे? हे कमेंट करून नक्की सांग. तुझं स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या लाईव्हमध्ये. नवीन सबस्क्रायबर आहे का की आधी सबस्क्राईब केलंय तू आपल्या चॅनलला? न्यू आहे. Okay okay, thank you. आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि आपल्या नवीन नवीन व्हिडिओचा आनंद घे. भावा पुण्यामधून असशील तर आपण एक पुण्यामधल्या एक पुण्यामधला एक शिवनेरीमधला शिवभक्त आहे, तो पा पायी चालत शिवनेरीला आपल्या अयोध्येला चाललेला आहे. त्याचं नाव वेदांत काहीतरी आहे. तर त्याची सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेली आहे त्या दादाची. आणि तो पायी पायी पुणे ते अयोध्येपर्यंत चालत चाललेला आहे. तर त्याची आपण त्या दादाची व्हिडिओ बनवलेली आहे. आता चार जण आपल्या चॅनलवर लाईव्ह आहेत. तर जेवढे जेवढे सर्व नवीन मंडळी आहेत त्या सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि नवीन प्रेक्षकांनी आपल्या चॅनलला जॉईन व्हा. आता सहा जण आलेले आहेत आपल्या चॅनलच्या लाईव्हवरती आणि न्यू आधी सबस्क्रायबर एक ओट आज झालेला आहे. आणि नवीन जेवढे जेवढे नवीन सबस्क्रायबर आहेत, तर सागर सनस हा नवीन सबस्क्रायबर आहेत, तुमचं स्वागत आहे. मी कोकणकर अक्षय, नमस्कार भावा. आज लाईव्हला काय तू दिसला नाहीस, त्याच्यानंतरला आता सतरा जण लाईव्हला जॉईन झालेले आहेत. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या लाईव्हमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवरती एक नवीन व्हिडिओ अपलोड केलेली आहे. श्री रामभक्त पुण्यामधून शिवनेरी वरून ते अयोध्येपर्यंत चाललेले आहेत. तर आपण त्यांची व्हिडिओ बनवलेली आहे. आलेलो शार्प नऊला. ओके, चौदा जण आता लाईव्हला आहेत. जेवढे जेवढे नवीन मंडळी आहेत त्या सगळ्यांनी सबस्क्राईब करा. एक लाईकचं बटन आहे ते तुम्ही क्लिक करा, जेणेकरून आपल्याला एक पटकन लाईक होऊन जाईल. किती जण मंडळी होती तुझ्यासोबत आज अक्षय? आत्ताच मी मगाशी थोड्या वेळाने आलो घरी, त्याच्यामुळे मला उशीर झाला लाईव्हला यायला. तर सोळा जण आता लाईव्हला जॉईंट आहेत. तर सर्व जेवढे मंडळी आपल्यासोबत लाईव्हला आहेत त्या सगळ्यांनी कमेंट करा. आठशे फॅमिली मेंबर्स लाईव्ह होते अक्षयला. बाप रे, तू तर मचवतोय भाई. आमचे सगळे फॅमिली मेंबर्स नवीन आहेत. हाय गौरव नारायण आहे. हाय दादा, नमस्कार. चॅनलवर नवीन आहात का आणि कुठून बोलताय नक्की सांगा कमेंट करून. नवीन सबस्क्रायबर, ओके. नवीन जेवढे जेवढे आपले नवीन सबस्क्रायबर आहेत त्या सगळ्यांनी कमेंट करा. हो, पुण्यामधून. ओके, आपल्या चॅनलवरती पुण्यातले नवीन सबस्क्राईब, आपण पुण्यातला एक दादा आहे त्याची व्हिडिओ आपण अपलोड केलेली आहे. तर तुम्हाला मी दाखव त्याचं, जर तुम्ही जी व्हिडिओ पाहिली नसेल तर नक्की पहा. तो दादा पुणे ते अयोध्यापर्यंत चाललेला आहे. त्याचं नाव वसंत म्हणून आहे, वसंत. तर तो पुणे टू शिवनेरीपर्यंत, पुणे टू अयोध्येपर्यंत पायी चाललेला आहे. तर गौरव दादा, आपण पुण्यात पुण्यात कुठे असता आणि बरं झालं तुम्ही लाईव्हला जॉईन झालात, त्याबद्दल तुमचा मनापासून आभारी आहे. आता बावीस लोक जॉईन झालेले आहेत. तर बावीस मधले सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आपल्या kokancha nanu यूट्यूब चॅनलवर. जेवढे जेवढे नवीन प्रेक्षक आहेत त्या सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. गौरव नारायणे, उंदरी. ओके, उंदरी हे गाव कुठे आहे पुण्यामध्ये दादा? तर इथे लाईव्हचा ऑप्शन नाही आहेत काय ग म्हणे तुला? लाईक लाईकचा ऑप्शन नाही तुला? तर आता सहा जण आहेत. कोंढवा, okay okay. तर दादा तुमचं स्वागत आहे आपल्या kokancha nanu यूट्यूब चॅनलवर. तुम्ही आपल्या चॅनलवरती आलात, आपल्याशी बोललात, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. असंच तुमचं प्रेम आणि आशीर्वाद, सपोर्ट आपल्या पाठीशी कायम असू द्या.
नऊ जण आहेत. गौरव नारायणे दादा thanks, खूप आभारी, तुमचं खूप आभार आहेत आणि तुम्ही पुण्यामधून आहात. एक रिव्ह्यू आला नानू मला, माझा तीन चार फॅमिली मेंबर बोलले डेली नको, दोन डेज ये तीन डेजनी ये, तर तुझं काय मत आहे? काय नाही, माझं यावरती काही मत नाही, कारण आपल्या चॅनलवरती आपण आता माझ्या चॅनलवरती साधारण तेरा हजार ते पन बारा हजारपेक्षा जास्त लोक जॉईन आहेत. पण मी मधल्या वेळेत यूट्यूबला लाईव्ह न आल्यामुळे माझा त्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीजवळ कॉन्टॅक्ट तुटला आणि आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्याशी आपल्याला कॉन्टॅक्टमध्ये राहता नाही आलं. तर आता जेवढे जेवढे सगळे सबस्क्रायबर मंडळी आहेत त्या सगळ्यांनी आपल्या चॅनलला लाईव्ह या. आणि मनाली गोलांबडे माझी बायको सुद्धा लाईव्हला आहे. मनाली गोलांबडे माझी बायको आहे आणि तिने सुद्धा नमस्कार पाठवलेला आहे. ती सुद्धा नर्स आहे आणि आम्ही दोघं पण कामाला जातो. तर ती आता नाईट आहे तिची, त्याच्यामुळे ती घरी नाही आहे. आता सतरा जण लाई लाईव्ह आहेत आणि आम्ही दोघांचे आमच्या व्हिडिओ लवकरच येतील आपल्या चॅनलवरती. तर जेवढे जेवढे मंडळी आपल्या सोबत आहेत तर त्या सगळ्यांनी लाईव्हला या आणि कमेंट सुद्धा करा. जसं की आता गौरव नारायण दादा आहे, त्याने कमेंट केली आहे आणि त्याच्यानंतरला मी कोकणकर अक्षय आहे, माझी बायको सुद्धा आहे लाईव्हला. त्याच्यानंतरला सागर सनस आहे. हे सगळे आपले प्रेक्षक मंडळी आपल्या सोबत आहेत. जेवढे जेवढे नवीन प्रेक्षक मंडळी आपल्यासोबत जॉईंट होतील त्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा मंडळी, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचवा. आता एकवीस मंडळी आपल्या लाईव्हला जॉईंट आहेत आणि साधारण आपले चॅनलचे बारा हजार सबस्क्रायबर पूर्ण आहेत. तर आपलं टार्गेट आहे तेरा हजार सबस्क्रायबर करायचे. तर तुमचं सगळ्यांचं प्रेम आणि आशीर्वाद आपल्यासोबत जर आले तर आपण जास्तीत जास्त प्रेक्षक मंडळींपर्यंत पोहोचू आणि आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ घेता येतील आणि करता येतील. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहत असताना, लाईव्ह पाहत असताना एक एक लाईक करायला विसरू नका आणि एक चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आतापर्यंत चार वोटिंग झालेले आहेत, त्यातले दोन सबस्क्रायबर नवीन सबस्क्रायबर जोडले गेलेले आहेत. तर जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्या सगळ्यांनी नक्की जॉईन व्हा आणि कमेंट करा की तुम्ही आत्ताच सबस्क्राईब केलं आहे म्हणून तुमचं नाव सुद्धा सांगा. नऊ लोक आता लाईव्ह आहेत आणि आपल्याला पाहत आहेत. तर तुम्ही सगळ्यांनी जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि जास्तीत जास्त आपल्या चॅनलच्या व्हिडिओ, कॉमेडीच्या व्हिडिओ आहेत, ब्लॉग्स आहेत, ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो रोज आणि त्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीत कारण यूट्यूब रेकमेंड करत नाही काही लोकांच्या चॅनलना.
अंजली तलवार new subscribe, खूप आभारी ताई, धन्यवाद. माझी बायकोसुद्धा लाईव्हला आहे आणि तिचंसुद्धा आभारी, कारण माझी बायको लाईव्हला येत नाही सहसा किंवा मेसेज करत नाही, तर आज ती जॉईन झाली त्याच्याबद्दल तिचंसुद्धा आभार. आणि अंजली तलवार new subscriber, ताई तुम्ही आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमध्ये ॲड झालात त्याबद्दल तुमचं स्वागत आहे. आपले व्हिडिओ नक्की पहा, चांगले असतात, कंटेंट चांगले असतात, शॉर्ट व्हिडिओ, कॉमेडीचे व्हिडिओ असतात आणि ब्लॉगसुद्धा करतो, देवस्थानांना भेट देतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांवरती जातो आणि नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतो. तर त्याबद्दल तुमचं मनापासून आभार आहे. तर अंजलीताई तुम्ही कुठून बोलताय हे पण कमेंट करून सांगा. म्हणजे पुणे, सातारा, सांगली, अमरावती, लातूर असे खूप ठिकाणचे आपले प्रेक्षक मंडळी आहेत. मुंबईमधून, ओके, मी सुद्धा मुंबईमध्ये राहतो, तर बरं झालं आपल्या महाराष्ट्रातील मुंबईमधले आपले सबस्क्रायबर आज भेटलेले आहेत आपल्याला. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा ताई आणि चॅनलवरती जर आता आला आहात तर नक्की प्रोफाईल चेक करा आपली, नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती असतात. मुंबईमध्ये कुठे? अंधेरी, ओके ओके, धन्यवाद ताई, खूप आभारी. असंच तुम्ही आपल्याला सपोर्ट करा आणि नवीन नवीन व्हिडिओना आपलं भरभरून प्रेम द्या आणि शेअरसुद्धा करा. आम्ही ठाण्यामध्ये ठाण्यामध्ये असतो आम्ही. आम्ही ॲक्च्युली आहोत कोकणचे, रत्नागिरी दापोली आमचं हे प्रॉपर गाव आहे. रत्नागिरी दापोली आसूद हे माझं प्रॉपर गाव आहे. तुम्ही प्रॉपर मुंबईचे की दापोलीचं गाव तुमचं, म्हणजे कोकणातले आहात का तुम्ही? आता साधारण अक्षय लाईव्हला आहे, मनाली गोलांबडे माझी बायको, अंजली तलवार नवीन सबस्क्रायबर, त्याच्यानंतरला गौरव नारायणी, त्याच्यानंतरला मी कोकणकर अक्षय, सागर सनस दादा. तर जेवढे जेवढे मंडळी आहेत त्यांनी सगळ्यांनी लाईक करा. अंजली तलवार, मी कर्नाटक, ओके, कर्नाटकला आम्ही जाऊन आलो होतो. कर्नाटकमध्ये आम्ही गाणगापूरला गेलो होतो. श्री दत्ताचं मंदिर आहे तिथे, चांगलं आहे एकदम जबरदस्त, बरं वाटलं, देवदर्शनाला गेलो होतो आम्ही. कर्नाटकमध्ये आम्ही जाऊन आलो, छान वाटलं. तिकडची लोकंसुद्धा चांगली आहेत आणि <clears throat> cooperative आहेत, सगळेजण मदत करतात, नवीन नवीन ठिकाणी ते माहिती सांगतात बऱ्यापैकी, तर ते बरं वाटलं. तर आपल्या चॅनलवरती कर्नाटकची व्हिडिओसुद्धा येणार आहे या काही दिवसांच्यात. तर ताई तुम्ही आलात, जॉईन झालात त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जेव्हा येईल तेव्हा शेअर करा आणि तुमच्या फॅमिलीमध्ये पण आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता नऊ जण आपल्या चॅनलला लाईव्ह आहेत, thanks, खूप आभारी. तर नऊ जण लाईव्ह आहेत, अंजली तलवार, मनाली गोलांबडे, मी कोकणकर अक्षय, गौरव नारायणी, त्याच्यानंतरला सागर सनस हे सर्व मंडळी आपल्या चॅनलला लाईव्ह आहेत आणि कॉन्स्टंट लाईव्हला आपल्याशी बोलत असतात. तर आता नऊ मंडळी आहेत. तर मंडळी चॅनलवरती नवीन असणारे सबस्क्रायबर तेहतीस टक्के आहेत आणि आधीचे सबस्क्रायबर आहेत ते सदुसष्ट टक्के आहेत. तर सहा वोटिंग झालेले आहेत. तुम्हा सगळ्यांचं मनापासून आभार आणि धन्यवाद. दहा ते पंधरा मिनटं मी नेहमी लाईव्ह येत असतो आणि या लाईव्हमध्ये जर असे सगळे नवनवीन प्रेक्षक मंडळी जर आपल्याला जॉईन झाले तर आपण जास्तीत जास्त चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. कसं असतं, एखाद्या व्हिडिओ क्रिएटरला, एखाद्या आर्टिस्टला किंवा कलाकाराला प्रेक्षकांची गरज असते आणि तसंच आपण नवीन नवीन प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. यूट्यूब स्वतःहून रेकमेंड करत नसेल तर लाईव्ह हा आपल्याकडे मार्ग असतो आणि त्या मार्गातून आपण नवीन नवीन प्रेक्षकांपर्यंत पोहोचायचं असतं आणि त्याच्यामुळेच आपण लाईव्हला येतो आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचत असतो. तर धन्यवाद तुम्हा सगळ्यांचं, मनापासून आभारी आहे. असंच तुमचं प्रेम आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या आणि नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. आपल्याला गडकिल्ल्यांवरती फिरायला आवडतं, त्याच्यानंतरला नवीन नवीन शॉर्ट फिल्म्स, कॉमेडी व्हिडिओ करायला आवडतात आणि आम्ही अशा व्हिडिओ करत असतो. तर जर तुम्ही मुंबईमधून जर व्हिडिओ पाहताय तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. कुठच्या जेवढ्या नवीन नवीन गोष्टी आपल्याला करता येतील त्या आम्ही तुमच्यापर्यंत करत राहीन आणि तुम्हाला मनोरंजन करत राहीन तुम्हा सगळ्यांचं. तर कसे आहात तुम्ही सगळे? बाकी विशेष आता एकच आपल्या लाईव्हवरती बाकी राहिलेले आहेत मंडळी. तर मंडळी तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय श्रीराम, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव, जय शिवराय. लाईव्ह स्टॉप करतो आता.